बालाजी अमाईन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत हगलूर गावातील हिंदू स्मशानभूमीचं सुशोभीकरण आणि नवीन शवदाहिनीसाठी आर सी सी शेड बांधण्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं.
उत्तर सोलापूर तालुक्यातील हगलूर गावात हिंदू स्मशानभूमीमध्ये काहीही सोयीसुविधा नव्हत्या. मोकळ्या जागेत अंत्यसंस्कार केले जात होते. हगलूर ग्रामपंचायतीनं बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडं स्मशानभूमीमधील कामं करून मिळावीत अशी मागणी केली होती. बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी आणि संचालक मंडळानं हगलूर गावातील हिंदू स्मशानभूमीचं सुशोभीकरण करून यामध्ये शवदाहिनीसाठी आर सी सी नवीन शेड बांधकाम, बीडची शवदाहिनी बसवणं, वेटिंग कट्टा, पत्रा shed, compound, gate, paver block, पाण्याची टाकी आदी विविध कामं करण्यास तात्काळ मंजुरी दिली. बालाजी अमाईन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत हिंदू स्मशानभूमीमधील कामांचं भूमिपूजन बालाजी अमाईन्सचे तांत्रिक सल्लागार मल्लीनाथ बिराजदार यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आलं. या कार्यक्रमाला सरपंच कुमार खेळले, उपसरपंच अंगद चव्हाण, सुरेश मगर, ज्ञानेश्वर कुंभार, पांडुरंग नवगिरे, सूरज नवगिरे, हरी शिंदे आणि बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर, प्रदीप कोंडले, हगलूर ग्रामपंचायतीचे सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.